एका ऑफिसच्या रिसेप्शन एरियामध्ये दोन जण प्रवीण भटेले नावाच्या माणसाची वाट पाहत असतात. ऑफिसचा पिऊन प्रवीण भटेलेला बोलवायला आत गेलेला असतो. तो त्याला बोलवून आणतो. त्या दोन जणांसमोर जेव्हा प्रवीण भटेले येतो तेव्हा त्यातला एक जण आपला उजवा हात पुढे करत त्याला हॅलो tarun असं म्हणतो. प्रवीण भटेले त्याच्याशी हात मिळवतो, पण tarun या नावाने तो थोडा दचकतो. तो व्यक्ती प्रवीणच्या डाव्या हातातलं एक बोट हलवून बघतो, जे हलतच नाही. तेव्हा तो व्यक्ती प्रवीण भटेलेला म्हणतो, tarun तुझा खेळ संपलाय. ते दोन व्यक्ती police असतात. ते स्वतःच्या पत्नीचा खून करून पळालेल्या नवऱ्याला शोधत असतात आणि हा शोध पंधरा वर्ष सुरू असतो. मग पोलिसांनी प्रवीणला tarun म्हणून का अटक केली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय क्राईम स्टोरीज ऐकण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. ही घटना सुरू होते डिसेंबर दोन हजार दोन पासून, जेव्हा केरळच्या tarun जिनराजचं लग्न सजनी कृष्णनशी झालं. पण हे लग्न तरुणच्या मनाविरुद्ध झालं होतं. tarun एक पीटी टीचर होता आणि त्याला बास्केटबॉल खेळायला आवडायचं आणि बास्केटबॉलमुळेच त्याच्या एका बोटाला दुखापत झाली होती, ज्यामुळे त्याचं डाव्या हाताचं एक बोट हलायचंच नाही. अशाच एका बास्केटबॉल मॅचच्या दरम्यान तरुणची ओळख एका पारसी मुलीशी झाली. हळूहळू त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं, पण या दोघांच्या या नात्याला तरुणच्या आईची परवानगी नव्हती. म्हणून त्याने त्याच्या आईच्या पसंतीच्या मुलीशीच म्हणजे सजनी कृष्णनशी लग्न केलं. सजनी कृष्णन ही खूप मेहनती मुलगी होती. तिने अकाउंट्समध्ये डिप्लोमा करून बँकेत नोकरी मिळवली होती. त्यामुळे आयुष्याच्या पुढच्या वाटचालीसाठी तिच्या घरच्यांनी तिचं लग्न लावून दिलं होतं. tarun आणि सजनी अहमदाबाद शहरात राहत होते. त्यांचं नुकतंच लग्न झालं होतं आणि तरुणने सजनीला डिवोर्स मागितला, ज्याला सजनीने नकार दिला. डिवोर्स मागण्याचं कारण होतं ती पारसी मुलगी जिच्या प्रेमात tarun अजूनही होता. काही महिन्यानंतर जेव्हा tarun सजनीमध्ये चांगलं नातं निर्माण झालं तेव्हा तरुणने दोघांचं बँकेत एक जॉईंट अकाउंट उघडलं, ज्यात सजनी आणि tarun दोघांचे पगार जमा होत होते. त्यामुळे सजनीला वाटलं की आपला नवरा आता आपल्यावर प्रेम करायला लागलाय. काही महिन्यानंतर चौदा फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी तरुणने सजनीला सांगितलं की माझ्या भावाला जेवायला बोलवतोय. सजनी त्यासाठी तयार झाली. tarun त्याच्या भावाला जेवणासाठी आमंत्रण देण्यासाठी जात असताना त्याने शेजाऱ्यांना सांगितलं की मी माझ्या भावाला जेवणाचं आमंत्रण द्यायला चाललोय. tarun आपल्या भावाच्या घरी गेला, त्याला जेवणाचं आमंत्रण देऊन पुन्हा घरी परतला. तेव्हा घराचा दरवाजा उघडाच असतो. tarun आत येतो तर बेडरूममध्ये त्याची बायको बेडवर पडलेली त्याला दिसते आणि आजूबाजूला दागिने, पैसे असं सगळं अस्ताव्यस्त पडलेलं दिसतं. तो सजनीला उठवण्याचा प्रयत्न करतो पण ती उठतच नाही. त्याला कळतं आणि तो मोठमोठ्याने रडायला लागतो.
त्याचा आवाज ऐकून शेजारी पाजारी त्याच्या घरात गोळा होतात. त्याच्या बायकोचा मृतदेह पाहून तरुण बेशुद्ध पडतो. शेजारी पोलिसांना खबर देतात. सुरुवातीला पोलिसांना वाटतं की चोरी करायला आलेल्या चोरांनी सजनीला मारले, पण पुढे तपासणीत त्यांना समजतं की घरातली कोणतीच गोष्ट चोरीला गेली नाहीये. सजनीच्या बाजूला पडलेले पैसे आणि दागिने सुद्धा तसेच असतात. पोस्टमार्टमसाठी सजनीच्या मृतदेहाला हॉस्पिटलमध्ये नेलं जातं, सोबत बेशुद्ध पडलेल्या तरुणला सुद्धा नेलं जातं. जेव्हा तरुण शुद्धीत येतो तेव्हा त्याला police बायकोच्या मृत्यूबद्दल विचारपूस करतात. तो तब्येत खराब असल्याचं कारण देतो आणि त्याच रुग्णालयात ॲडमिट होतो. पण सोळा फेब्रुवारी रोजी तो रुग्णालयातून बेपत्ता होतो. तरुण फरार असण्यामागचं कारण तुम्हाला कळलंच असेल, त्यानेच सजनीचा खून केलेला असतो. जेव्हा तो त्याच्या भावाला जेवणासाठी बोलवण्यासाठी निघाला होता तेव्हा तो मुद्दाम शेजाऱ्यांशी गप्पा मारतो आणि तिथून निघून जातो. मग कोणाच्याही नकळत स्वतःच्याच घरात चोरासारखा घुसून बेडरूममध्ये तयारी करत असलेल्या सजनीच्या गळ्यात तिचीच ओढणी अडकवून त्या ओढणीच्या मदतीने ती मरेपर्यंत तिचा गळा आवळतो आणि कोणाच्याही नकळत पुन्हा बाहेर निघून जातो. मग नंतर येऊन मी बाहेर गेल्यानंतर हे सगळं झालंय असा आव त्याने आणला होता. पण त्याने हा खून का केला? police त्याचा सर्वत्र शोध घेतात, इतर राज्यांमध्ये सुद्धा, पण त्याचा काहीच पत्ता लागत नाही. तीन वर्ष अशीच उलटतात, पण सजनी murder केस आहे तिथेच अडकलेली असते. हळूहळू पोलिसांचा तपास सुद्धा थांबतो, पण ही केस अनसॉल्व्डच राहते. पुढची बारा वर्ष या केसकडे कोणीच लक्ष देत नाही. या प्रकरणातला आरोपी इतकी वर्ष मोकाटच असतो. पण मग ही केस डीसीपी दीपन बदरन यांच्याकडे येते. त्यांची अहमदाबादमध्ये नुकतीच पोस्टिंग झालेली असते. ते ही केस सॉल्व्ह करण्यासाठी अनेक प्रयत्न करतात. मग त्यांना तरुणची आई अन्नम्माचा पत्ता सापडतो. police अन्नम्मावर लक्ष ठेवायला लागतात. अन्नम्मा आता एकटीच राहत असते. तरुण सुद्धा तिच्यासोबत राहत नसतो. police अन्नम्माचे कॉल रेकॉर्ड तपासतात तेव्हा तिला दोन नंबरवरून सर्वात जास्त कॉल्स येत आहेत असं उघड होतं. एक नंबर असतो निशाचा आणि एक असतो ओरॅकल कंपनीचा लँडलाईन नंबर. police या लँडलाईन नंबरचा तपास घेतात तेव्हा त्यांना कळतं की हा नंबर प्रवीण भटेले नावाच्या माणसाचा आहे. पोलिसांना निशा ही प्रवीणची पत्नी आहे असं कळतं आणि त्यांना दोन मुलं सुद्धा आहेत हेही. तरुण जो त्याच्या बायकोचा खून करून पळालेला तो त्याच्या एका मित्राच्या घरी काही दिवस राहण्यासाठी जातो. आपला जुना मित्र म्हणून मित्रही त्याला आसरा देतो. या मित्राला हे माहिती नसतं की हा तरुण खुनी आहे. तरुणच्या या मित्राचं नाव असतं प्रवीण भटेले. तरुण प्रवीणचे सगळे ओळखपत्र आणि डॉक्युमेंट्स चोरी करतो आणि स्वतःची नवी ओळख तयार करतो प्रवीण भटेले म्हणून. एवढंच नाही तर तरुणने प्रवेश भटेले म्हणून विदेश दौरे सुद्धा केलेत. जेव्हा दोन police ओरॅकल कंपनीच्या ऑफिसमध्ये तरुणला म्हणजेच प्रवीण भटेलेला घेण्यासाठी जातात तेव्हा प्रवीण भटेले त्यांच्यासमोर येतो आणि ते त्याला तरुण म्हणूनच हाक मारतात, म्हणून तो दचकतो. पण त्याला आश्चर्य या गोष्टीचं असतं की पोलिसांनी मला शोधलं कसं काय? police तरुणला अटक करून अहमदाबादला घेऊन जातात. तरुणने सजनी म्हणजेच त्याच्या बायकोची हत्या का केली हे ऐकून तुम्हीही शॉक व्हाल.
tarun सजनीच्या लग्नाच्या आधी ज्या पारसी मुलीच्या प्रेमात होता त्या पारसी मुलीला व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट देण्यासाठी तो सजनीचा खून करतो. जेव्हा तो त्या पारसी मुलीला फोन करतो आणि सगळी घटना सांगतो तेव्हा ती त्याच्याशी लग्न करण्यासाठी नकार देते. स्वतःचं खरं प्रेम मिळवण्यासाठी त्याने सजनीचं आणि तिच्या आई-वडिलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि त्या मित्राचं सुद्धा ज्याची त्याने ओळख चोरली. पण ही केस आजही कोर्टात सुरूच आहे. गुन्हेगारी विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.